माता रमाई आंबेडकर यांची जयंती जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती बुधवार पेठेतील जी एम संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी माता रमाई यांच्या प्रतिमेस संस्थापक बाळासाहेब वाघमारे आणि उत्सवाध्यक्ष अविनाश क्षीरसागर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरा मेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु.
या प्रसंगी पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, अश्विन सोनवणे, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, संतोष कदम, यशपाल कांबळे, नरेंद्र शिंदे, कुणाल काळे, अभि क्षीरसागर, आकाश जमादार, आदित्य वाघमारे, नेहाल क्षीरसागर, प्रभाकर जगताप, निशांत वाघमारे, डॅनी रामगल, अभिनंदन गायकवाड, अझहर शेख, कैलास चंदनशिवे, अजय कोळेकर आदी उपस्थित होते.